उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुन्हा एकदा शरद पवारांना डिवचलेलं आहे. त्यांच्या वयावर भाष्य करत त्यांनी पुन्हा एकदा खोचक सवाल विचारलाय. वडील 70च्या पुढे गेल्यावर मुलाकडे जबाबदारी देतात, काही जण ऐकत नाहीत, एवढा हट्टीपणा कशासाठी असं म्हणत शरद पवारांचं नाव न घेता अजित पवारांनी खोचक सवाल विचारलाय.
तुम्ही आता वयस्कर झाला, आता कुणावर तरी जबाबदारी द्या ना. कधी देणार? काय आम्ही म्हातारं झाल्यावर? काळानुरूप तुम्ही तुमचा प्रपंच करत असताना एखादा वडील 70च्या पुढे गेल्यावर पोराच्या हातात देतो ना, म्हणतो ना, आता सुनबाई आणि पोरा तुम्ही करा, तुम्ही माझ्या डोळ्या देखत शिका. परंतु काही काही जण ऐकतच नाही.
मला नाही वाटत ते पवार साहेबांना बोलले, त्यांचा इशारा मोदींकडे असेल. त्या मोदी साहेब सुद्धा 75 वर्षाचे झाले आहेत. त्या अजितदादा नेहमी स्वप्न मोठी बघतात, त्यामुळे 70च्या पुढे गेलेला माणूस जबाबदारी सोपवतो म्हणजे कदाचित पंतप्रधान पदाची जबाबदारी आपल्याकडे यावी अशी त्यांची इच्छा होईल.